सर नमस्कार, good evening. The core infinity अकॅडमीच्या YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. मी Amit Dahane. Audio video clear आहे का एकदा सांगाल? कालच राज्यसेवा पूर्वपरीक्षा झाली, आपण त्याचे संभाव्य उत्तरं आपल्या लेक्चरच्या याच्यातनं बघितले आणि आपण उद्यापासनं एकेका विषयाचं विश्लेषण, त्यातले काही म्हणजे डाऊटफुल असतील ॲन्सर ऑप्शन, त्याच्यावर सुद्धा आपण उद्यापासून चर्चा करूया. फक्त राज्यसेवेचं ऑलरेडी 2025चं वेळापत्रक जाहीर झालं होतं, त्याच्यावर आपण बोललेलो नाही. मग काही विद्यार्थ्यांचं आलं होतं की सर 2025चं वेळापत्रक आता तुम्ही सगळ्यांनी वाचलेलं आहे 2025चं. तर आज जस्ट एक आपण 1 डिसेंबर कालची एक्झाम झाली, मग त्याची मेन्स कधी आहे एकदा तो आढावा घेऊया. राज्यसेवेची आणि नवीन डिस्क्रिप्टिव्हची एक्झाम, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, त्याचा अंदाज किंवा जे आपल्याला दिलेला आहे इथे आयोगाने त्यावेळी सुद्धा आपण बोलूया. यस शुभांगी, त्यावेळी बोलूया, मग त्याच्यानुसार तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करता येईल असं आपण लक्षात घेऊया. म्हणून आजचं आपण वेळापत्रक जे काही ऑफिशियली अपडेट केलं आहे UPSCच्या याच्यावर, अपडेट म्हणण्यापेक्षा ते ऑलरेडी आलेलंच आहे, बरोबर आहे, सॉरी MPSCच्या वेबसाईटवर, त्याला आपण फक्त मी ते तुमच्यासमोर एक थोडंसं मांडतो, ते आपण लक्षात घेऊ. ओके, फक्त जर आपल्याला UPSC MPSC संदर्भात काही माहिती हवी असेल तर आपला एक फोन नंबर दाखवतो इथं, 9370423472. The core infinity अकॅडमीची descriptive batch, optional batches start आहे, ऑनलाईन ऑफलाईन, त्याविषयीची माहिती तुम्हाला इथे मिळेल. ठीक आहे, मग आता थोडंसं आपण हे चेक करूया की आपल्याला काय काय इथे आयोगाचं महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित परीक्षा 2024. आता कालची जी परीक्षा होती ही परीक्षा राज्यसेवा, सॉरी कुठली पूर्व परीक्षा ही तुम्ही देऊन आलात काल, गट अ ग गट ब राज्यपत्रित ऑब्जेक्टिव्ह ही एक्झाम काल झाली पूर्व परीक्षा. आता याची त्यांनी मुख्य परीक्षा कधी अनाऊन्स केली आहे बघा, 26 एप्रिल 2025. ओके, ही इथे लक्षात घ्या. त्याचा रिझल्ट वगैरे कधी येईल ऑक्टोबर 2025 असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर त्यांनी याची मुख्य परीक्षा निकालाचा अंदाजित ऑक्टोबरमध्ये, पण मुख्य परीक्षा 26 एप्रिल असं दिलेलं आहे. सकाळ भाषेचा पहिला पेपर, भाषेचा दुसरा पेपर 1 डिसेंबर 2024ला जी पूर्व परीक्षा झाली त्याची मुख्य परीक्षा जी ऑब्जेक्टिव्हची स्वरूप असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह लास्ट एक्झाम आपण म्हणूया, तिची मुख्य ऑब्जेक्टिव्ह ही 26 एप्रिल, 27 एप्रिल सामान्य अध्ययन GS 1 GS 2 आणि 28 एप्रिल GS 3 GS 4 असं आयोगाने ऑलरेडी इथं मेन्शन केलेलं आहे. हे लक्षात घ्यायचं आहे. हे कशाचं आहे, 2024ची मुख्य परीक्षा एप्रिलमध्ये आहे.
2024ची पूर्वपरीक्षा काल 1 डिसेंबरला झालेली आहे. Is it clear? हे सर्वांनाच माहीत आहे. आता 2025चा काय सीन आहे तो आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर कालची एक्झाम झाली, परत एक मला माहिती आहे विद्यार्थ्यांना विन विन सिच्युएशनच करावं लागणार आहे. 5 जानेवारीला ग्रुप बी व अंश सी, त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये ह्या पण एक्झाम द्यायचे द्यायचे. ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे तो द्यायचा आहे का द्यायचा आहे, कारण की जरी जागा कमी आहे आता वाढ होणार हे सगळ्यानंतरचा प्रश्न आहे, पण त्या परीक्षा देत देत तुम्हाला जर तुमचा स्कोर, आता मी काल कट ऑफ वगैरे आपण सांगितलं नाही, पण माझा असा एक कट ऑफचा अंदाजे स्कोर आहे 120च्या पुढे ज्यांचा स्कोर असेल 115 पासून त्यांनी अभ्यास करावा. जे कट ऑफ मुलांचे माझ्याकडे आले, कट ऑफ म्हणण्यापेक्षा जे मुलांनी मला स्कोर पाठवले त्यातलं मिनिमम सगळ्यात खालचा स्कोर माझ्याकडे आलेला मुलांचा 118 आहे, काही 115च्या मुलीसुद्धा आहे, पण 120, 122, 128, 140चे काही विद्यार्थी, 146चे विद्यार्थी आहेत, पण त्यांनी मेन्स दिलेले, ते कंटिन्युअस प्री मेन्स देणारे विद्यार्थी होते. कालचा पेपर थोडा फॅक्च्युअल जरी असला, जे विद्यार्थी राज्यसेवेचे ऑब्जेक्टिव्ह मेन्स देतात आहे त्यांच्यासाठी तो पेपर बऱ्यापैकी इझी होता असं मला वाटतंय. बाकीच्यांसाठी थोडासा, कारण की आपण मेन्सचा सिलेबस बघत नाही तर मेन्सवर आधारित बरेच प्रश्न तिथं आलेले होते, अशा अँगलनी म्हणतोय. पण त्या अँगलनी तुम्ही तुमचं असणारं मुख्य परीक्षा एप्रिल 26 एप्रिल, मग डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असं एकूण 4.5 महिन्याचं तुम्हाला नियोजन करायचं आहे, ते मेन्सचं करायचं आहे, हे इथं लक्षात घेऊया. Is it clear? मग मी आता येतो 2025 मध्ये होणाऱ्या परीक्षा काय असणार आहे. 2025 मध्ये महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षेचं शेड्यूल आयोगाने काय दिलेलं आहे, याची पूर्व परीक्षा ज्याला आपण MPSC pre म्हणतो, काय म्हणतोय MPSC pre, याचा शेड्यूल आयोगाने काय दिलेलं आहे. राज्यसेवा 35 संवर्गामध्ये भरली जाते ती, आणि ती संयुक्त घेतली जाते, ज्यात आमची महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसच्याही एक्झाम त्याच्यात येतात, तुमचे कृषी सेवा येतात, वनसेवा येतात, अन्न औषध प्रशासकीय सेवा, या सर्व 9 पदाच्या सेवा, याची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी जानेवारी 2025 मध्ये काय म्हणतात जाहिरात. आता जानेवारी 2025 मध्ये खरंच ही जाहिरात येईल का याचा माफ करतो, म्हणजे माफ करा आयोगाला म्हणून माझा विश्वास नाही आहे, अजिबात विश्वास नाही माझा की ही जाहिरात 2025 ला येईल का. त्यांनी टाकलंय टेंटेटिव्ह, अजून सरकार येणार इथं, सरकार जिंकून आलं तरी सरकार तयार झालं नाहीये. असो, ते 5 डिसेंबरला वगैरे सरकार होईल, पण मला वाटत नाही प्रायोरिटीने लगेच रिक्विजिशन, कारण की आपलं सरकार उदासीन आहे का प्रचंड उदासीन आहे. MPSC आणि MPSCच्या विद्यार्थ्यांबाबत घेण्याच्या निर्णयासाठी आपल्या महाराष्ट्रातलं आधीचं सरकार, त्याच्या आधीचं सरकार, आता येणारं सरकार फार जास्त अपेक्षा करून चालणार नाही. जर आलंच तर आपण म्हणू फार छान झालं, पण जानेवारीमध्ये जाहिरात येईल का याच्यावर शंका आहे. मग जाहिरात कधी येईल? कधीतरी येईल, यावर्षी जशी आली. परीक्षा कधी होईल? कधीतरी होईल, पण झाली, असं ते असतं. मी तुम्हाला निगेटिव्ह देत अप्रोच देत नाही, पण it's a fact. ज्या घटना घडलेल्या आहे, घडतात MPSC, त्याच्या आधारे मी हे बोलतोय, हे लक्षात घ्या. बघ, परीक्षेची दिनांक दिलेली आहे 28 सप्टेंबर. म्हणजे आता मी जर विचार केला, डिसेंबर नवीन विद्यार्थी असेल, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जाणारे विद्यार्थी असेल, तर तिकडले एकूण सप्टेंबर हा 9वा महिना आहे, म्हणजे एकूण 10 महिन्याचा कालावधी किंवा किमान 9 महिन्याचा कालावधी तुम्हाला तिथे पूर्व परीक्षेला अपियर होण्याच्या आधी मिळणार आहे. तुमची पुढची पूर्व परीक्षा आफ्टर 1 डिसेंबरची झाली 24ची, 25ची 28 सप्टेंबरला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 9 महिन्याचा कालावधी आहे, 28 सप्टेंबरला आहे आणि याची मेन्स जानेवारी 2026ला आहे, जी डिस्क्रिप्टिव्ह आहे. मग त्या अनुषंगाने तुमचं नियोजन, ते नियोजन मी सेपरेट घेईल. मला फक्त आता वेळापत्रक तुमच्या डोक्यात फिक्स करायचं आहे. जे पोरं, जे विद्यार्थी विद्यार्थिनी डेडिकेटली 2025च्या डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करतात आहे, त्यांच्यासाठी जो 9 महिन्याचा कालावधी आहे, 9 महिन्यापैकी पहिले 5 ते 6 महिने, माझं म्हणणं आहे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे पर्यंत कंप्लीट मेन्स ओरिएंटेड अभ्यास करायचा आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि उरलेल्या सप्टेंबरचे 25 दिवस कंप्लीट प्री ओरिएंटेड. मी कालच्या पेपरवरनं सुद्धा सांगतो, ज्यांचा मेन्सचा अभ्यास असतो त्यांना प्रीच्या एक्झाममध्ये फायदा होतो, हे आयोगाने कालच्या पेपरमध्ये दाखवून दिलं आहे आणि हेच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्या अनुषंगाने कंप्लीट काय करा, विचार करायचा आहे असं मी तुम्हाला म्हणेल. Is it clear? So ही जानेवारीमध्ये आहे असं लक्षात घेऊया. मग मुख्य परीक्षा पेपर दिले त्यांनी, दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल, जी कधी जानेवारी 2026 मधल्या तारखा असणार आहे. जानेवारी 26 2026 वाटल्यास लिहून ठेवतो. ओके, त्यात भाषा पेपर 1 व 2 एकाच दिवशी असणार आहे. नंतर मराठी इंग्लिशचा निबंध आणि लँग्वेजेस असं ते असणार आहे. नंतर सामान्य एक सेपरेट GS 1 2, GS 3 4 आणि ऑप्शनल असं ते एकूण सगळं शेड्यूल असणार आहे. कदाचित ते जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंत डिले होईल का होईल, पण असा त्यासाठीचा सगळा संदर्भ त्यांनी दिलेला आहे. सो अशा प्रकारे आपल्या हातात असणाऱ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहे. आपली 1 इयरची integrated GS pre plus mains या 28 सप्टेंबरसाठीची बॅच सुरू आहे का तर आहे, आता थोडी पुढे गेली आहे, पण तुम्हाला ॲड होईल. ती रेकॉर्डेड ऑनलाईन ऑफलाईन बॅच आहे असं पण मी ते सांगेल. आणि ऑप्शनलच्या सुद्धा बॅचेस आहेत. या आपल्या सर्व फॅकल्टी तुम्हाला इथे दिसतात आहे, विशेष शिकवणारा जॉग्रफी ऑप्शनल आणि PSIR optional सुद्धा याच्यात आहे, हे लक्षात घेऊया. आणि इथं नंबर दाखवलाच आहे, नंबर आहे 9370423472 जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर. फक्त मी ॲडिशनली एक गोष्ट तुम्हाला इथे ॲड करून सांगतो, काय लक्षात घेऊया आपण, ती जस्ट तुमचं नियोजन अभ्यासाचं टार्गेट करताना तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता बघा, 2024चा डिसेंबर सुरू आहे, आजची 2 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ जवळ ना 25 दिवस तुम्हाला या महिन्यातले मिळतात आहे. आता डेडिकेशन पाहिजे, ट्रायल अँड एरर करू नका. सर पहिले 5 जानेवारी देऊन बघतो. 5 जानेवारी देणारा विद्यार्थी वेगळा आहे, त्याचा ऑलरेडी अभ्यास झाला आहे, तो रिव्हिजनच्या मोडमध्ये आहे, तो पेपर सॉल्व्हिंग टेस्ट आणि याच्या व्हॅल्युएशनच्या मोडमध्ये ऑलरेडी गेलेला आहे. तुम्ही वेळेवर येऊन नाही करू शकत. सर 5 जानेवारी देतो, मग 1 फेब्रुवारी देतो अँड then मग बघू आता डिस्क्रिप्टिव्ह. नाही, डिस्क्रिप्टिव्ह जर देत असाल तुम्ही ऑलरेडी गेल्या वर्षीपासून आपण preparation चालूच केलेलं आहे, 23पासून केलेलं आहे, 24मध्ये करतो आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी मी सांगतोय 25 दिवस इथले घेतले कंप्लीट. जानेवारी मी 2026 बद्दल बोललो, फेब्रुवारी इथं मार्च, तुमचा एप्रिल, मे, हे जर घेतले तर मी 5 महिने म्हणतो इथपर्यंत तुम्हाला मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा आहे राज्यसेवेच्या नवीन पॅटर्नचा. आणि त्याच्यानंतर तुमचं काय चालू होईल, प्री. पण हे नियोजन कसं करायचं याचं लेक्चर आपण घेऊया, याचं मी नीट लेक्चर आपण घेऊ, त्याच्या माध्यमातून समजून घेऊ कुठले कुठले विषय ऑप्शनल संपला पाहिजे का, एथिक्स झाला पाहिजे का, लक्षात घ्यायचं, एसेच्या प्रॅक्टिसेस कशा करायच्या याच्यावर आपण बोलूया आणि त्याप्रमाणे तुम्ही 2025चं नियोजन करा असं मला इथे सांगायचं आहे. म्हणून मी ते शेड्यूल दाखवलं. ज्या विद्यार्थ्याचा स्कोर 1 डिसेंबरचा हा 120 115च्या पुढे आहे त्यांनी शुअर शॉट मी म्हणणार, पण अभ्यास करा, वेळ घालू नका, तुम्ही मेन्सच्या अभ्यासाला लागा. ती एक्झाम आपली एप्रिलमध्ये आहे. जाता जाता कंबाईन द्यायची का, जाता जाता द्यायचीच आहे, कारण कंबाईनला फक्त पेपर हँडलिंगचं स्किल लागतं, अभ्यासाचा हा अभ्यास बऱ्यापैकी डेफ लेवलला गेला असतो, लक्षात घेऊया. काल पण महाराष्ट्र बेस्ट प्रश्न आलेच आहे, हिस्ट्रीचे असेल, जॉग्रफीचे असेल, त्यामुळे महाराष्ट्राचा अभ्यास जास्त वगैरे करण्याचा तुम्ही जो राज्यसेवेत केला तो तिथं कव्हर झालेलाच आहे असं आपण म्हणूया. पण अशा स्वरूपाने तुम्ही तुमच्या अभ्यासाची दिशा ठेवली पाहिजे हे लक्षात घ्या. सो प्लीज हे थोडंसं अपडेट म्हणून प्री मेन्सच्या तारखा 2025 राज्यसेवेच्या दृष्टीने ह्याचं लेक्चर आपण घेतलं. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही टाका चॅट बॉक्समध्ये. आपली integrated batch pre plus mains आणि optional geography आणि PSIR या बॅच सुरू आहेत. आणि काही असेल तर तुम्हाला 9370423472 या संपर्क क्रमांकावर हे करा, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. The core infinity academy, Shirda complex, Shastri road, Axis बँकेच्या शेजारी, नवी पेठ, पुणे इथं आपलं आहे. चालेल sir, only paper first cut off 118 का पेपर GS 1 cut off? नाही नाही, पेपर 1 GSचा CSAT is the qualifying 66.66, सगळे नाही. प्रशांत फक्त GS. Vishal sir भगीरथच्या आन्सरनुसार माझं 116 मार्क येत आहेत तर आणि यस मेन्स करा, पण it is म्हणजे आता हे जर तरवर आहे हे लक्षात घ्यायचं आहे, कोणी शुअर सांगू शकत नाही. मेरिट थोडा हाय जाणार आहे का हाय जाणार आहे, कारण की पेपरमध्ये प्रश्न फार नवीन नव्हते, मेन्समधले होणारे मिक्स होते, फॅक्च्युअल होते, त्याच्यामुळे मेरिट हाय जाणारे मुलांचे स्कोअर जास्त दिसतात आहे हे लक्षात घेऊया. Good evening Vishal, is it clear?
मेन ऑर प्री करायचं सर 2025साठी? आता मेन्स रामदास, मेन्स मी तेच सांगितलं, मे पर्यंत मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा. त्याचं नियोजन मी घेईल, त्याचं नियोजनचं लगेच लेक्चर येईल आपलं युट्यूबला, ते पण लक्षात ठेवायचं. पण शक्यतो मेन्सच करा असं लक्षात घ्या. Clear? So like, share, subscribe करायला विसरू नका. आणि जे विद्यार्थी कंबाईन करते त्यांच्यासाठी द इन्फिनिटीचं कंबाईनवर मी आत्ता त्यांचं टाइम टेबल सांगतोय, ग्रुप बी आणि सीचं, ते असणार आहे आपलं किती? 7 वाजता. 7 वाजता तुम्हाला तिथं कंबाईन ग्रुप बी आणि सीचं काय लक्षात येईल, टाइम टेबल लक्षात येईल. आणि उद्या हे कंबाईनचं वेळापत्रकचं मी बोलतोच आहे, पण उद्या उर्वरित दिवसाचे 5 जानेवारीचे कंबाईनचं कसं असलं पाहिजे याचं पण द इन्फिनिटीवर आपलं लेक्चर असणार आहे. जे कंबाईन टार्गेट करणार त्यांच्यासाठी उद्या संध्याकाळी हे लेक्चर आहे, त्यांनी सुद्धा बघा. Is it clear? So आज थांबूया. उद्या भूगोल विश्लेषण आणि एकूण 25चं नियोजन मेन्सचं, जसं मला रामदासने विचारलं कसं असलं पाहिजे, यावर सुद्धा आपण बोलूया. Thank you so much. Like, share, subscribe करायला विसरू नका. Thank you. थांबतो.